वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
शिंदखेडा कदाने येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या फलकास विरोध करणाऱ्या सरपंच व ग्राम अधिकाऱ्यांवर दंडात्मक कारवाई करा, कदाणे ग्रामस्थांची मागणी. मौजे कदाने येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या फलकाला विरोध करणारे व खोटी तक्रार दाखल करणारे ग्रामपंचायत अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी व सरपंच यांच्यावर निलंबनाची तसेच फौजदारी कारवाई करण्याबाबत निवेदन शिंदखेडा पोलिसांना कदाने ग्रामस्थांच्या वतीने तहसीलदार, गट विकास अधिकारी व पोलीस निरीक्षक शिंदखेडा यांच्या नावे देण्यात आले आहे. निवेदनात म्हटले आहे की कदाणे येथील मल्हार चौकात एकोणावीसशे एक्क्याण्णव पासून धनगर समाजाचे आराध्य दैवत अहिल्यादेवी होळकर यांचे फलक आहे व त्याचे नूतनीकरण संदर्भात धनगर समाजाच्या बंधू भगिनींनी आग्रह धरला होता. यावर्षी त्रिशताब्दी वर्ष साजरे करण्यात आले. यावरून फलकाचे नूतनीकरण करावे म्हणून तरुणांनी सुरुवात केली होती. याविषयी ग्रामपंचायतीत त्या तरुणांना बोलावून विचारणा करण्यात आली. प्रसंगी नूतनीकरणाच्या कामास सरपंच व ग्रामपंचायत अधिकारी यांनी विरोध केला. निवेदनात पुढे म्हटले आहे की सरपंच यांनी धनगर समाजाच्या कामास विरोध केला आहे. तसेच खोटी तक्रार व नोटीस ग्रामसेविकामार्फत देण्यात आले आहेत. ग्रामपंचायत अधिकारी श्रीमती सुरेखा ढोले यांनी तर महिला असून अहिल्याबाई होळकर यांना विरोध करण्यासाठी सीमाच ठेवली नाही. तसेच सरपंचांच्या सांगण्यानुसार ग्राम महसूल अधिकारी श्रीमती समीक्षा पवार यांना देखील खोटी तक्रार द्यायला लावली. या आशयाचे निवेदन यावेळी देण्यात आले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या फलकाला विरोध करणारे या तिघांवर कारवाई करण्याची मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. कारवाई न झाल्यास आम्ही महाराष्ट्रात तमाम समाज बांधव तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही निवेदनातून देण्यात आला आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया न्यूज प्रतिनिधी प्रभाकर धनगर, शिंदखेडा.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.